शुभ सकाळ. तर ही आहे गावाकडची सकाळ आणि हे आहे आईच्या घराच्या पाठीमागचा भाग आणि पाठीमागचं गेट. तर आईच्या घराला पुढे पण कंपाऊंड आहे आणि त्याला दोन पूर्व पश्चिम असे गेट आहेत. तर पाठीमागच्या बाजूला पश्चिमेला गेट आहे, कारण पश्चिमेला इकडच्या बाजूला बाहेर जनावरे असतात, त्यामुळे जनावरांसाठी पाणी वगैरे ठेवता यावं यासाठी पाठीमागच्या बाजूला पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत. तर त्या सोयीनुसार पाठीमागं पण एक गेट केलेले आहे. तर आपण बघूया आता ऊसामध्ये कोणकोणती आंतरपिके घेतलेली आहेत. तर आता उन्हाळा आहे तरीसुद्धा बघा तुम्हाला दिसत असेल कशी पिके सगळी हिरवीगार दिसत आहेत. तर आता उन्हाळ्यात जी पिके घेत ऊस ऊस तर उन्हाळी ऊस असतोच, पण ऊसामधून आणखी काय आपण पिके घेऊ घेऊ शकतो, कारण ऊस हा मोठा होईपर्यंत त्याच्या बांधावर किंवा भुंडे म्हणतो आपण त्या भुंड्यावर वगैरे आपण काही काय लावू शकतो. तर काही हरभरा लावतात, काही गहू लावतात पुंजक्याने. तर इथे काय लावलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे टोमॅटोची रोपं आहेत, अशी ठिकठिकाणी टोमॅटोची रोपे आलेले आहेत आणि ही रोपे कोणी लावलेली नाहीत. तर खत जेव्हा ऊसाला घातलं जातं, शेणखत वगैरे, तर त्या खतातून ज्या बिया जातात तर त्याचेही रोप आलेले आहेत. अशी खूप आलेले आहेत रोपं आणि इतकी त्याला टोमॅटो पण लागलेले आहेत. तर आपण जेव्हा टोमॅटो मार्केटमधनं वगैरे आणतो, काही टोमॅटो खराब होतात तेव्हा आपण ते कचरा म्हणून उकिरड्यावर वगैरे फेकतो, तर त्याचंच बिया पुन्हा इकडे अशा शेतामध्ये रुजल्या जातात. तर ही जो दिसत आहे हा आहे खपली गहू. तर हा खपली गहू आता सध्या बियाणं तयार करण्यासाठी लावलेला आहे. थोडंफार बियाणं मिळालं होतं तर ते त्याच्यापासून पुन्हा आपल्याला जर आणखी गहू खपली लावायचा असेल तर बियाणं अगोदर तयार करायला हवं, त्यासाठी हा खपली गहू लावलेला आहे. आणि याच्या लोंब्या वगैरे एवढ्या मोठ्या आणि लांब आहेत ना, आपल्या इतर गव्हापेक्षा खूप वेगळ्या. तर खूप छान आलेला आहे हा खपली गहूसुद्धा. साधा गहूसुद्धा असा पुंजक्यानी वगैरे लावला जातो. पुन्हा कांदे लावले जातात, कोथिंबीर लावली जाते, बरंच काही म्हणजे जोपर्यंत आपल्या कमरेला ऊस लागत नाही तोपर्यंत यातून आंतरपिके घेतली जातात. पुन्हा मात्र मग घेता येत नाहीत कारण ऊसाची सावली पडते. तर ही बघा दिसत आहे खपली गव्हाची लोंबी, तुम्ही बघू शकता किती लांब सडक याची लोंबी आहे आणि त्याचे ते हे बघितलं तर किती लांब लांब आहे. तर याच्या चपात्यासुद्धा इतक्या मऊ आणि पिवळ्या जर्द होतात ना, खूप सुंदर लागतात. कुरडया पण पांढऱ्या शुभ्र होतात. तर हा बियाण्यासाठी लावलेला आहे.
त्याचबरोबर आणखी काय लावलं आहे तर कांदा लावलेला आहे. जेव्हा शेतात कांदा वगैरे पेरला जातो तेव्हा त्यावेळेला जे मोठे कांदे होतात तर ते मोठे कांदे काढून कापून मार्केटला जातो. पण जेव्हा बारीक रोपे राहतात तेव्हा ती रोपे पुन्हा वापरली जातात, न फेकून देता. ऊसातून किंवा आणखी काय असं शेत असेल तर त्याच्या बांधावरून किंवा भुंड्यावरून, बांधावरून नाही सॉरी भुंड्यावरून, ऊसातून किंवा आणखी कुठे मिरच्याची रोपे, कांद्याची रोपे असं पुन्हा त्याची लागण केली जाते. आणि ते मार्केटला वगैरे नेण्यासाठी नाही तर आपल्याला कधी भाजी करू वाटली किंवा आणखी कधी आपल्याला कांदा कमी आला तर पुन्हा तो कांदा मोठा होतो. जी बारीक राहिलेला असतो कांदा, पोसवलेला नसतो, तर तो कांदा आपण पुन्हा जर लावली रोपे तर खूप सुंदर येतात. तर ते लावलेलं आहे. त्याच्याचबरोबर ही ते जी दिसत आहे ही आहेत कांद्याची फुले. याला आमच्या इकडे गोट म्हणतात, कांद्याचे गोट. तर ती गोट लाव गोट नाही गोट म्हणतात, तर ते गोट लावलेले आहेत. तीन चार लाईनी प्रत्येक ह्याच्या अशा लावलेल्या आहेत. तर कांद्याचे सुद्धा आमच्या इकडे दोन प्रकारे कांदे असतात, व्हाईट कलर आणि रेड कलर. तर व्हाईट कलरला खूप रेट असतो रेडच्या तुलनेत, तर त्याचं वेगळं बियाणं, रेडचं वेगळं बियाणं असं तयार करतात. आणि हे लावलेले आहे बघा. तर हे गोट लावताना कसे लावतात तर हे आणि कधी लावतात तर दिवाळीच्या वेळेलाच आपण जेव्हा लसूण वगैरे लावतो तेव्हा ह्या कांद्याच्या कांदा असतो ना तो अर्धा कापून त्याची बुडकी बुडकी असते, ती बुडकी लावली की असं त्याला बी येतं आणि मग ह्या बियापासून आपल्याला हे असा कांदा मिळतो. नाहीतर मग काय होतं, जर आपण असाच जर कांदा ही केला ना तर त्याचा फुटीचा कांदा वगैरे असा तयार होता. तर ही गोट लावल्यात ना ह्याला सुद्धा खाली आपण उपटलं तर फुटीचा कांदा आपल्याला भेटतो, असा सिंगल कांदा भेटत नाही. तर काय काय कांदे परिपक्व झाल्यावर सुद्धा त्याला बी येतं, पण त्याला पुन्हा आपण पेरल्यानंतर असेच कांदे येतील याची गॅरंटी नसते. त्यामुळे हे बियाणं तयार करून मग लावलं की असा कांदा आपल्याला सिंगल कांदा गोल जेवढा पाहिजे एवढ्या आकारामध्ये असा कांदाही होतो आणि खूप छान. तर ते बियाणं तयार करण्यासाठी याच्यातून आंतरपीक म्हणून गोट लावलेले आहेत. पुन्हा लसूण लावलेला आहे. त्याचबरोबर आणखी काय लावलेलं आहे तर ते पण तुम्हाला मी दाखवते. तर म्हणजे बरेच आता मिरच्या किंवा चार वांग्याची रोपं, जसं आपल्याला भाजीला म्हणजे उन्हाळ्यात काय खायला भाजीला नसतं किंवा इतर वेळेला पण जवळच्या जवळ आपण भाजी घेऊ शकतो. तर त्यासाठी चार पाच वांग्याची रोपे, चार पाच मिरच्याची रोपे असं शेतकऱ्यांचं असतंय. बाजारामध्ये आपल्याला न्यायला नाही जमलं तर आपला घरगुती आपल्याला खाता यावं अशा ह्याने ते लावलेले असतात. आणि ही बाकीचं जे तुम्हाला दिसत आहे ही आहे बघा, ह्याला म्हणतात, तुम्हाला जवळून दाखवते. तर हे पण एक लाईन अशी ह्याची आहे. तर ह्या भाजीला आपण डिंगरी म्हणूयात, डिंगरी म्हणतात. आता प्रत्येकाचं भाषा वेगळी असेल, काय माहीत नाही कोणाच्याकडे काय म्हणतात. तर ही आहे डिंगरीची शेंग, म्हणजेच मुळ्याची शेंग.
तर ही मुळासुद्धा कापून जर लावला म्हणजे बुडक्याकडचा भाग आहे ना तो जमिनीत रावला की त्याला असं हे येतं आणि मग त्याच्यापासून अशा त्याला शेंगा लागतात, ह्याचं बी धरतात, पुन्हा मुळा आपण लावू शकतो. तर का आता मार्केटमध्ये ह्याचं बी सुद्धा मिळतं, बी लावलं तरी डायरेक्ट अशी डिंगरी येते. पण जर आपल्याला अशी डिंगरी जर हवी असेल तर मुळा आपण मार्केटमधनं आणला की त्याचा जो मागचा भाग असतो तो कट करून जमिनीत जर लावला तर त्याला अशा शेंगा येतात आणि त्याला डिंगरी म्हणतात. तर ती भाजीसुद्धा अतिशय सुंदर लागते. तर ह्या डिंगरीची सुद्धा एक अशी ते लाईन लावलेली आहे आणि त्याला इतक्या शेंगा लागलेल्या आहेत. फ्रेश फ्रेश ताज्या शेतातून तोडायच्या आणि लगेच भाजी बनवायची, तर त्याची चव खूप वेगळी असते. तर ही बघा अशीच लाईन एक लावलेली आहे. नंतर आणखी काय लावतात तर गाजरसुद्धा लावतात, अधूनमधून गाजर लावलं जातं, कुठं शिमला मिरची लावली जाते. म्हणजे असं जे आपल्याला वाटतं की आता आपण ही भाजी लावूया, आपल्याला खायला भेटल, तर त्या उद्देशाने आपण जर लावू शकत. आता हे ऊस उंच झाले ह्याच्यात आपण काही लावू शकत नाही, पण जोपर्यंत छोटा आहे तोपर्यंत आपल्याला जे हवं ते आपण ह्याच्यात लावू शकतो, आपल्याला पाहिजे ते. तर चाकवताची भाजी असेल, शेपूची भाजी असेल, तर ह्या सगळ्या भाज्या आत्ता तरी थोडा उंच ऊस झालेला आहे. अजून ह्याच्यापेक्षा लहान असताना ऊस लागण केल्या केल्या त्याच्या भुंड्यावरून, कारण आपण ऊसाला पाणी देतो आणि त्याचं ते भुंडे असतात ते ओले होतात, त्याच्यामुळे मग त्या ह्याच्यावर कांदा, लसूण किंवा इतर भाज्या, कोथिंबीर, शेपू, चाकवत हे जे पुंचके जर लावले तर खूप छान भाज्या भुंड्यावरून येतात. कारण वाफ्यातून दिलेलं पाणी त्या भुंड्यांना असा टेवला पकडतं आणि एकदम भुसभुशीत ते भुंडा राहतो आणि त्यामुळे कांदा पोसायला, लसूण पोसायला खूप हे होतं. असं म्हणजे असं खूप असं इतर आपण जर वाफ्याने लावतो ना त्याच्यापेक्षा भुंड्यावरून लावलेलं लसूण, कांदा किंवा इतर कोणत्याही भाज्या खूप छान येतात. तर इथे बघूया आपण काय आहे ते. गो आता गोट सध्या जास्त लावलेले आहेत, कारण कांदा पुन्हा जून जुलैला कांद्याची पेरणी करतात किंवा मग असे रोपे तयार करायचे वाफ्यामध्ये आणि ते उपटून पुन्हा त्याची लागण करायची, त्यासाठी कांद्याचे बियाणं जास्त केलेलं आहे. आणि मी तुम्हाला आता सांगितलंच होतं की शेपूची भाजी वगैरे, तर ही बी दिसत आहे, हे बियासाठी अशी शेपूची ही सोडलेली आहे. तर गावाकडे काय करतात, शेपूची असे कोथिंबीरसारखे असे पुंजके लावतात, एक भाजी अशी लावत नाहीत, पुंजक्यानी लावायची आणि थोडी अशी इतभर अशी उंच आली की ती भाजी खुडायला सुरुवात करतात. म्हणजे आपण आता मार्केटमधून आणतो तेव्हा आपल्याला मुळासहित भाजी दिसते, पण आमच्या इकडे अशी भाजी नाही तर आणि देशी भाजी असते, खूप त्या भाजीला स्वाद असतो, एकदम काळी टवटवीत अशी फ्रेश भाजी असते, कांद्याच्या पातीसारखा फ्रेश असा काळा कलर असतो त्या भाजीला.
आता मार्केटमधून वगैरे आपण घेतलं तरी सगळं आपल्याला हायब्रिड खायला हे होतं, पण इकडे आमच्याकडे गावाकडे अजूनही देशी बियांचं हे केलं जातं आणि ती भाजी खूप छान लागते. आणि खुडल्यामुळे काय होतं, पुन्हा पुन्हा ती भाजी फुटते आणि नंतर नंतर जसं त्या भाजीचं ही होत जाईल तसं मग मधून असं त्या भाजीला हे येतो, तुरा येतो आणि मग ती तुरा आला की ती भाजी खुडायची सोडून देतात. मग तिथे त्या भाजीला पुन्हा बी येतं. तर हे एक दिसत आहे बघा, गाजराचं रोप आहे, अजून परिपक्व झालं नाही, पण गाजरसुद्धा आता ऊसाच्या अगोदर समजा इथे गाजर असेल तर त्याचं बिया किंवा रोप राहिल्यामुळे हे पुन्हाही झालेलं आहे. तर जनावरांसाठी आमच्या इकडे गावाला गाजरांचं असं हेच केलं जातं, शेतच केलं जातं. खास करून उन्हाळ्यात जनावरांना खायला घालता यावं या उद्देशाने ते खणून आणायचं आणि मग गाई असतात ना दूध देणाऱ्या गाई वगैरे, तर हे गाजर खाल्ल्याने खूप गाई दूध वगैरे देतात आणि ओला चारा गायींना मिळतो. त्यामुळे गाजर एक जास्त प्रमाणात इकडे खास गाई गुरांसाठी केलं जातं. तर हे बघा टोमॅटोचंच रोप आहे आणि त्याला टोमॅटो खूप लागलेले आहेत. आणि आईला मी विचारलं तर हे रोप असं कोणी लावत लावलेलं नाहीच, ते असं खतातून बिया आले गेल्यामुळे त्याची रोपं आलेले आहेत. आणि जेव्हा हवे तेव्हा ते फ्रेश टोमॅटो काढून देतात आणि भाजी बनवतात. तर हे दुधी भोपळ्याचं रोप आहे. तर आईच्या घराच्या एकदम भिंतीला लागून गेल्या वेळेला वेल होता, तर तो वेल आता काढलेला आहे आणि त्याच्या बिया पडूनच मग ही पुन्हा अशी भोपळ्याची रोपं आलेली आहेत. तरी गावाकडे कसं असतं, एखादी जरी वेल लावला तरी पूर्ण वस्ती किंवा शेजारी असणारी घरे सगळीच ती भाजी खातात. आपण रोजच एक भाजी काय का खातोय का, आणि त्या डांगड्याला इतके डांगडे येतात की मग एकाने जरी लावला तरी अख्खी वस्ती खाते. म्हणजे भाज्याच्या बाबतीत ज्याच्यात जी भाजी असेल आणि जी ज्याच्यात नसेल त्यांनी एकमेकाच्यातल्या भाज्या न्यायच्या करायच्या, कोणी कोणाला काही म्हणत नाही. असं गावाकडे अजूनही आमच्या इकडे चालू आहे. समजा आईकडे वांगी असली आणि आमच्या चुलत्यांकडे नसली तर चुलते वांगे घेऊन घेणार, आईकडे मिरच्या नसतील तर आई त्यांच्यातून मिरच्या आणणार. म्हणजे असं कोण कोणाला तिथे भाज्या घेण्यासाठी अजूनही अडवत नाहीत. जे आपल्यात नाही ते आपल्या शेजारी असणारं शेत, मग चुलत्यांचं असो किंवा कोणाचंही असो, भाजीपुरता आपण घेऊ शकतो, घरी आणू शकतो, असं काहीच नाही. प्रत्येकजण एकमेकाच्यातून घेतं. आणि हे जे दिसत आहे हे आहे चाकवताच्या भाजीचं बी, तुम्ही बघू शकता माझ्या उंचीपेक्षा उंच हे चाकवताचं रोप झालेलं आहे. ह्याच्या अगोदर तुम्ही कधी पाहिलंही नसेल एवढं उंच. आणि हे कशामुळं, तर हे भुंड्यावर लावलं आहे ना, चाकवताची भाजीचा पुंजका भुंड्यावर लावला होता आणि त्यातीलच एक दोन रोप बियासाठी सोडलेला आहे. तर आता ह्याला किती बी भेटणार आहे तुम्ही विचार करा, खूप सारं ह्याला बी तयार झालेलं आहे. फक्त आता ही वाळलं की याचं काढून बी पुन्हा जून जुलैला किंवा मग जेव्हा ह्याच्या वेळेला दिवाळीच्या वेळेला जेव्हा लसूण लावला जातो तर लसणातून ही चाकवताची भाजी आमच्या इकडे खास करून लसणातून लावली जाते. आणि ती बरोबर लसणात लावली की आता सध्या किंवा दिवाळीच्या नंतर कुठला महिना येतो तर दिवाळीनंतर एक दोन महिन्यातच ही भाजी चाकवताची आपल्याला खायला मिळते आणि तेव्हाचा त्या भाजीचा फ्लेवर वगैरे खूप छान असतो. आणि हा आहे लसूण, लसूण कांदा, चाकवताची भाजी, टोमॅटो ह्या ह्याच्यात किती आंतरपीक आहेत तुम्हीच बघू शकता. नंतर गहू, खूप सारी पिके एका वेळेला गहू ज्वारी मोठी होईपर्यंत घेतला जातो. आणि पाठीमागचं शेत दिसत आहे, ही सर्व मका आहे. तर ही मकासुद्धा जनावरांसाठी ओली आहे तोपर्यंत जनावरांना घालायची. पुन्हा मग जर जून झाली तर त्याची कणसं मार्केटमध्ये विकली जातात बिया काढून. तर कसा वाटला व्हिडिओ?